परमेश्वराची संतान परमेश्वराच्या वचनावर जगतात. बायबल, जे परमेश्वराचे वचन आहे, हे एक असे पुस्तक आहे जे तुम्हाला नेहमी योग्य ते करण्यास शिकवते आणि आशीर्वादांना प्राप्त करण्यासाठी सुज्ञ बनवते. बायबलशी सुसंगत जीवन जगत असल्यामुळे तुम्ही नवे मनुष्यत्व धारण करू शकता आणि एक अर्थपूर्ण जीवन जगू शकता. जगातील लोक परमेश्वराचे वचन शिकत नाहीत किंवा त्यानुसार जीवन जगत नाहीत, म्हणून ते बेतालपणा, चांगुलपणाशिवाय कार्य आणि प्रेमहीन वर्तन यात गुंततात, ज्यामुळे त्यांनी आयुष्यभर जे काही संचयित केले ते एका क्षणात नष्ट होते. जर तुम्ही स्वतःला परमेश्वराच्या वचनामध्ये समर्पित करत नाही तर सांसारिक विचार तुमच्यामध्ये शिरकाव करतील. त्यामुळेच परमेश्वर तुम्हाला त्यांच्या वचनामध्ये लीन होण्याची आणि सुभक्तीचा सराव करण्याची आज्ञा देतात. सुभक्ती आणि नीतिमान जीवनाकडे घेऊन जाणाऱ्या परमेश्वराचे वचन पाहून, ऐकून आणि त्यावर कृती करून तुम्ही परमेश्वराचे प्रेम, तारण आणि आशीर्वादांना प्राप्त करू शकता आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करू शकता. परमेश्वराच्या वचनाद्वारे नवे मनुष्यत्व धारण करा आणि पुनर्जन्म घ्या. स्वर्गाच्या राज्यासाठी स्वतःला तयार करा. आन सांग होंग परमेश्वर यांना भेटण्यापूर्वी तुम्ही कदाचित एक कठीण जीवन जगले असेल आणि जगातील मित्रांसोबत भ्रष्ट लोकांच्या मार्गाचे अनुकरण केले असेल, पण आता तुम्ही परमेश्वराचे लोक बनले आहात, तर तुम्ही त्या मार्गावर नाही गेले पाहिजे. तुम्ही रागवा, परंतु पाप करू नका. तुम्ही रागात असताना सूर्य मावळू नये. कठोर किंवा हानिकारक शब्द वापरू नये किंवा भांडणात सहभागी होऊ नये. त्याऐवजी मनाला शांत करणारे किंवा मधासारखे दयाळू शब्द आणि कृतज्ञतेचे शब्द बोला. एकमेकांबरोबर उपकारी व तुम्हीही एकमेकांना क्षमा करा. द्राक्षारसाने मस्त होऊ नका, पण आत्म्याने परिपूर्ण व्हा. ही ती वचने आहेत जी पिताने आपल्या संतानांना शिकवली आहेत, ज्यांना त्यांनी जगाच्या स्थापनेपूर्वी निवडले आहे. अशा प्रकारे स्वतःला सुधारणे म्हणजे पुनर्जन्म घेणे.
स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला सुंदर रूपाने पुनर्जन्म घेतला पाहिजे. तसेच परमेश्वराने म्हटले की स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी तुम्ही त्यांच्या नियमशास्त्राचे पालन केले पाहिजे आणि जर तुम्ही प्रेमाने एक झालात तर तुम्ही संपूर्ण नियमशास्त्र पूर्ण केले आहे. जेव्हा तुम्ही प्रेम करता तेव्हा तुम्ही वाईट किंवा पाप करत नाही. या जगामध्ये जेथे प्रेम थंड झाले आहे, परमेश्वर त्या लोकांना प्रेमाद्वारे एकत्रित करत आहे जे फक्त स्वतःचा विचार करतात आणि त्यांना स्वर्गाच्या राज्यात घेऊन जातात. जग सध्या युद्ध आणि हवामान आपत्तींनी त्रस्त आहे. अशावेळी पिताने तुम्हाला नव्या कराराच्या वल्हांडणाचा परिश्रमपूर्वक प्रचार करण्याची आज्ञा दिली आहे, जो लोकांना आपत्तींपासून वाचवतो आणि त्यांना सार्वकालिक जीवन देतो, जेणेकरून ते देखील लवकर सियोनकडे धावत येतील. आपत्ती येण्यापूर्वी तुम्ही त्या दयनीय लोकांचे मार्गदर्शन तारणाकडे केले पाहिजे ज्यांना माहीत नाही की ते कधी मरतील. कारण वल्हांडणाद्वारे परमेश्वराचे मांस आणि रक्त आपल्यामध्ये प्रवेश करते. म्हणून जेव्हा तुम्ही एखाद्याला मरताना पाहता तेव्हा तुम्हाला दया आणि त्यांचे जीवन वाचवण्याची इच्छा होते. असे यामुळे आहे कारण परमेश्वराचे प्रेम, ज्याने तुमच्यावर दया केली, तुमच्याऐवजी मरण पावले आणि तुम्हाला वाचवले, ते कार्य करत आहे. वल्हांडणाच्या प्रेमापेक्षा अधिक प्रामाणिक प्रेम दुसरे कोणतेही नाही, जे सार्वकालिक जीवन प्राप्त करण्याचा आणि स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्याचा मार्ग शिकवते. त्या प्रेमाला पूर्ण करण्यासाठी तुम्हाला धीर धरला पाहिजे, जसे की करिंथकरांस पहिले पत्र अध्याय 13 मध्ये लिहिले आहे. तुम्ही हेवा करणारे, बढाई मारणारे, गर्विष्ठ किंवा असभ्य नव्हे, तर नम्र असले पाहिजे. अभिवादन ना करणे किंवा अभिवादनास प्रतिसाद ना देणे हे देखील असभ्य वर्तन मानले जाते. तुम्ही लहान मुलाच्या अशा वर्तनास माफ करू शकता, पण जर एखादा प्रौढ व्यक्ती अभिवादन करत नसेल तर लोक अनेकदा म्हणतात की त्याच्या पालकांनी त्याला योग्य रीतीने शिकवले नसेल. जेव्हा तुम्ही मोठे होता तेव्हा तुम्ही किशोरवयीन वर्तन सोडून दिले पाहिजे. तुम्ही फक्त स्वतःचे हित पाहू नये, तर इतरांचे देखील हित पाहायला हवे. अन्यायात आनंद मानू नका किंवा इतरांना त्रास देणाऱ्या गोष्टीत आनंद मानू नका, तर करुणेने प्रार्थना करा आणि कोणी तुमच्यावर रागावला असेल तरीही धीर धरा.
प्रेम सर्वात श्रेष्ठ आहे. मी या आत्म्याला कसे आनंदी करू शकतो आणि तिचा विश्वास कसा वाढवू शकतो? त्याला सांत्वन देण्यासाठी मी प्रेमळपणे कसे बोलू शकतो? मी त्यांना वाचवण्यात कशी मदत करू शकतो? तुम्ही नेहमी इतरांबद्दल अशा प्रकारे विचार केला पाहिजे. जसे आपले सदस्य प्रेमाने एकत्र होत आहेत आणि जगभरात चांगले कार्य करत आहेत, तेव्हा परमेश्वराचे गौरव प्रदर्शित होत आहे. तुमचे चांगले आणि नीतिकृत्ये परमेश्वराचे सुंदर वस्त्र बनतात. ते कृत्य प्रत्येक व्यक्तीचे मार्गदर्शन करतात, जगामध्ये शांती आणि प्रेम घेऊन येतात आणि पुष्कळ आत्म्यांना देखील वाचवतात. कृपया आपल्या सुंदर कृत्यांद्वारे परमेश्वराचे शुद्ध तागाचे तल वस्त्र बना आणि परमेश्वराला खूप गौरव द्या. तसेच कृपया अनेकांना नव्या कराराचा वल्हांडण शिकवा, त्यांना नवा मनुष्य बनवा आणि त्यांना स्वर्गाच्या राज्यात घेऊन जा.